जय भीम, नमो बुद्धा, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या समाजाला प्रथम आरक्षण दिले ज्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकर यांचा सुरुवातीपासूनच खूपच छळ केला होता, ज्यांनी या देशामध्ये मनुव्यवस्था लागू झाल्यानंतर त्या मनुव्यवस्थेला पूर्णपणे पाठिंबा दिला होता आणि ज्या लोकांनी या मनुव्यवस्थेच्या विरोधात शेवटपर्यंत लढा दिला, ज्यांना अस्पृश्य आणि आदिवासी ठरवण्यात आले, त्यांचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नंतर केला. म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने महामानव ठरतात. एकदा डॉक्टर पंजाबराव देशमुख आणि prabodhankar Thackeray डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एक गोष्ट मागण्यासाठी गेले. ते काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा पूर्ण बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे कार्य समस्त बहुजन समाजासाठी होते, परंतु या जा देशातील जातीयवादी लोकांनी बाबासाहेब आंबेडकर यांना एका जातीपुरते मर्यादित ठेवलेले आहे. जर आपण बाबासाहेब आंबेडकर यांचा अभ्यास नीटपणे केला तर आपल्याला हे आढळून येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आधुनिक भारत घडविलेला आहे. आधुनिक भारताचे ते खऱ्या अर्थाने शिल्पकार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेचा मसुदा तयार करत असताना पहिले कलम हे ओबीसी साठी लिहिले. हे ओबीसी कोण आहेत यासाठी एक आयोगाची स्थापना सरकारने करावी अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली. ओबीसींना रिझर्वेशन देण्यात यावे अशी मागणी डॉक्टर आंबेडकर यांनी करताच सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी विरोध केला. डॉक्टर आंबेडकर आम्ही शेड्यूल्ड कास्ट, शेड्यूल्ड ट्राईब या लोकांनाच ओळखतो आणि यांना आम्ही आरक्षण देणार आहे. हे ओबीसी कोण आहेत हे कृपया आम्हाला सांगा, आम्ही ओबीसीला आरक्षण देणार नाही. त्यावर उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की एस सी एस टी सारखेच ओबीसी समाजातील बांधव देखील शैक्षणिक आणि मागासदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या मागास आहेत आणि यांना देखील योग्य त्या प्रतिनिधित्वाची, रिझर्वेशनची गरज आहे. आणि म्हणूनच सरकारने एका आयोगाची, मागासवर्गीय आयोगाची स्थापना करून देशामध्ये जातीय जनगणना केली जावी आणि या माध्यमातून एकूण शेड्यूल्ड कास्टचे लोक किती आहेत, शेड्यूल्ड ट्राईबचे लोक किती आहेत, अदर बॅकवर्ड क्लासेसचे लोक किती आहेत याचा सर्वे करून त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या नुसार प्रतिनिधित्व अर्थात आरक्षण देण्यात यावे अशी मागणी डॉक्टर आंबेडकर यांनी केली. परंतु नेहरू सरकारने बाबासाहेब आंबेडकर यांचा हा प्रस्ताव धुडकावून लावला. बाबासाहेब आंबेडकर यांनी काही महिने घटनेचे कामकाज बंद पाडले होते. सरते शेवटी सरदार वल्लभभाई पटेल यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे म्हणणे ऐकले, कारण की भारतीय संविधान लिहिण्याची क्षमता त्यावेळी कोणत्याही नेत्यांमध्ये नव्हती हे त्यांना चांगलेच ठाऊक होते. जर असते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जवळजवळ तब्बल तीन महिने घटनेचे काम बंद पाडले होते, तर ही घटना लिहिण्याचे काम त्यांनी दुसऱ्यांना का दिले नाही किंवा सरदार वल्लभभाई पटेल स्वतः बॅरिस्टर होते, ही घटना पूर्ण करण्याचे कार्य त्यांनी स्वतःहून का केले नाही? बाबासाहेब आंबेडकर घटनेचा मसुदा लिहित असताना पंजाबराव देशमुख आपल्या सहकाऱ्यांसोबत आले. सोहनलाल शास्त्री यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संपर्क में पच्चीस वर्ष या पुस्तकामध्ये हा संदर्भ सापडतो, हा आपण नीट वाचावा. बाबासाहेब आंबेडकर पंजाबराव देशमुखांना बघतात, म्हणतात की भाऊ, मी घटनेचे काही कलमे लिहिलेली आहेत, ते आपण वाचून घ्यावेत, मी बाहेर जाऊन येतो. असे म्हणत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या घटनेचा मसुदाचा आराखडा पंजाबराव देशमुख यांना दिला. पंजाबराव देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना वाचली. त्यांच्या डोळ्यात अश्रुधारा वाहू लागल्या, त्यांचा घट्ट दाटून आला. बाबासाहेब आंबेडकर यांनी येऊन बघितले. त्यांनी विचारले की भाऊ, माझ्या हातून काही चूक झाली का? आपल्या डोळ्यामध्ये अश्रू कसे? त्यावर उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पंजाबराव देशमुख म्हणाले की बाबासाहेब आंबेडकर, तुम्ही खऱ्या अर्थाने महामानव आहात. तुम्ही रिझर्वेशनची तरतूद करताना तुम्ही पहिला विचार आपल्या समाजाचा न करता तुम्ही आमच्या समाजाचा विचार केला. आमच्या समाजातील बऱ्याचशा जातीवादी लोकांनी तुमच्या समाजावरती अमानुष छळ केलेला आहे, अमानुष अत्याचार केलेला आहे. इतकेच काय तर आमच्या समाजातील बरेचसे बांधवांनी तुमचा देखील छळ केलेला आहे, परंतु हा राग तुम्ही मनात ठेवला नाही, बाळगला नाही आणि रिझर्वेशनची तरतूद करत असताना पहिला विचार तुम्ही आम्हाचा केला, म्हणून माझा कंठ दाटून आलेला आहे. बाबासाहेब, तुम्ही खऱ्या अर्थाने या देशातील समस्त बहुजन समाजाचे एकमेव कल्याणकर्ते आहात. बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रथमतः ओबीसीसाठी रिझर्वेशनची तरतूद केली, त्यानंतर शेड्यूल ट्राईबसाठी केली आणि शेवटी ज्या समाजात ते जन्मास आले होते त्या समाजाचा त्यांनी विचार केला. एके दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भेटण्यासाठी prabodhankar Thackeray त्यांच्या सहकाऱ्यांसोबत आले. बाबासाहेब आंबेडकर त्यावेळी झेंडा समितीचे देखील सदस्य होते. भारताचा राष्ट्रध्वज हा भगवा असावा अशी मागणी prabodhankar Thackeray यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे केली होती. ते भगवा झेंडा घेऊनच बाबासाहेब आंबेडकर यांना भेटण्यासाठी गेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की भगवा हा भारताचा राष्ट्रध्वज व्हावा यासाठी मी प्रयत्न करेन, मला जर योग्य पाठिंबा मिळाला तर नक्की मी प्रयत्न करेन. भगवे वस्त्र प्रथमतः तथागत भगवान गौतम बुद्धांनी धारण केले आणि म्हणूनच भगवे वस्त्र या देशातील मूल निवासी बहुजन यांचे प्रतीक आहे. पुढे जाऊन प्रतिक्रांतीवादी लोकांनी याचे हायजॅक केले.
बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा दिल्लीला जाण्यासाठी निघाले त्यावेळी prabodhankar Thackeray हातामध्ये भगवा झेंडा घेऊन आले. त्यावेळी चेष्टेने बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की एका महाराकडे मदत मागण्यासाठी आलात का? हा संदर्भ तुम्ही चांगदेव खैरमोडे लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खंड दहामध्ये पाहू शकता, वाचू शकता. तद्वतच धनंजय कीर यांनी देखील त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चरित्र ग्रंथामध्ये हा संदर्भ लिहिलेला आहे, तेही तुम्ही वाचू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि prabodhankar Thackeray, डॉक्टर पंजाबराव देशमुख एकमेकांचे सहकारी होते. prabodhankar Thackeray यांनी तर प्रथम पासूनच पहिल्यापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे, त्यांना पाठिंबा दिलेला आहे. हे दोघे चांगले एकमेकांचे चांगले मित्र होते. मित्रांनो, अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे पंजाबराव देशमुख गेले, prabodhankar Thackeray गेले आणि या दोघांमध्ये काय चर्चा झाली, ते दोघांनी एकमेकांशी काय प्रश्न विचार विचारले हे आज आपण बघितले. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाचा खरा इतिहास मांडलेला आहे. या देशाचा इतिहास दुसरा तिसरा काही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये झालेला संघर्षाचा इतिहास आहे. प्रतिक्रांती लिहिले झाल्यानंतर या देशामध्ये मनुव्यवस्था आणण्यात आली आणि ह्या मनुव्यवस्थेला प्रथमतः ज्या लोकांनी पाठिंबा दिला त्यांना शूद्र ठरवण्यात आले आणि ह्याच शूद्रावरती आधारित बाबासाहेब आंबेडकर यांनी एका ग्रंथाची निर्मिती केलेली आहे. त्या ग्रंथाचे नाव आहे who were the Shudras. ज्या लोकांनी ह्या आंध्र व्यवस्थेच्या विरोधात शेवटपर्यंत लढा दिला त्यांना अस्पृश्य ठरवण्यात आले, आदिवासी ठरवण्यात आले. दी अनटचेबल नावाचे ग्रंथ डॉक्टर आंबेडकर यांनी लिहिलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे the state and minorities हा भारतीय संविधानाचे एक मिनी व्हर्जनच आहे. जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर यांचे समस्त वाङ्मय आपण वाचणार नाही तोपर्यंत खरा इतिहास काय तो आपल्याला कळणार नाही आणि हाच खरा इतिहास आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत आणण्याचे काम करत असतो. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचाराला सहकार्य करावे हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.